त्यांच्या नेतृत्वाखाली निघालेली आहे संविधान जागर यात्रा. सुद्धा यामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हा. भावांनो आणि बहिणींनो, दरवर्षी दोन कोटी रोजगार देऊ असा वादा या भाजप सरकारनं केला होता. अहो, या सरकारनं रोजगार द्यायचा तर सोडा, मात्र उलटी बेरोजगारी वाढवून ठेवलेली आहे. आज सत्तेतल्या भाजप सरकारनं आपल्याला खोटे वादे केले. हे म्हटले होते आम्ही महागाई कमी करू, मात्र आज महागाई आभाळाला भिडलेली आहे. या सरकारनं पेट्रोल डिझेलवर भरमसाठ कर लावला, म्हणून पेट्रोल डिझेलचे भाव शंभरी पार झालेले आहेत. आज किराणा भाजीपाल्यापासून सगळीच महागाई वाढलेली आहे. एवढंच नाही तर या भाजप सरकारनं गरिबांच्या गॅसवरचं अनुदान सुद्धा संपवलेलं आहे, म्हणूनच गॅस हजारावर जाऊन पोहोचलेला आहे. हे आपल्या देशाचं पहिलं सरकार आहे जे कंपन्या तुपाशी आणि आमचा शेतकरी उपाशी अशी या देशाची अवस्था झालेली आहे. म्हणूनच या सर्व प्रश्नांच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी माजी आमदार आणि बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय राहुल भाऊ बोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली निघालेली आहे ही संविधान जागर यात्रा.
रयतेच्या भांजीच्या देठालाही हात लावू नका अशी आज्ञा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या सैन्याला दिली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना शेतीसाठी मदत म्हणून बी, बियाणं, नांगर, जमीन दिली. रयतेच्या पिकांची काळजी घेतली. मात्र याच शिवराजच्या महाराष्ट्रात केंद्र व राज्य सरकारची शेतकरी विरोधी धोरणं आणि बुलढाणा जिल्हा काँग्रेस समितीचे अध्यक्ष श्री राहुल भाऊ बोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली निघाली आहे ही संविधान जागर यात्रा. तुम्ही सुद्धा यामध्ये मोठ्या संख्येने सामील व्हा. संविधान जागर यात्रा लोगों के सम्मान में, संविधान के सम्मान में, महिलाओं के सम्मान में.
महागाई कमी करण्यासाठी बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय राहुलभाऊ कुंद्रे यांच्या नेतृत्वाखाली निघालेली आहे संविधान जागर यात्रा. सोयाबीनला दहा वर्षापैकी जो भाव मिळत होता तितका सुद्धा भाव आज मिळत नाही आहे. यासोबतच दुष्काळ आणि
आपल्याला समोर करायचं आहे. त्या सर्व सैनिक बंधूंनी हे समोर यावं अशी मी विनंती करतोय. समोर माळीपुऱ्यामध्ये त्यांचा सत्कार आहे.
प्रचंड प्रतिसाद आज अ, इथं मिळाला आहे. म्हणजे बागवानपुरा असेल किंवा प्रभाग दोन असेल, हा इकडे माळीपुरा असेल, प्रचंड उत्साह, प्रचंड गर्दी सगळीकडे होती, प्रचंड जल्लोष होता. आणि या ह्याच्यात आता माळीपुऱ्यामध्ये ज्यावेळेस आम्ही होतो त्यावेळेस सगळ्या आपल्या मंडळींनी प्रश्न उपस्थित केला की मोदी सरकार सत्तेवर आल्यापासून दहा वर्ष झाले, ओबीसीची जनगणना नाहीये. हा या लोकांवर, देशभरातल्या ओबीसींवर आणि इतरांवर हे असलेला प्रचंड मोठा अन्याय आहे. ओबीसीची जनगणना खरं तर करायची जर ठरवलं शासकीय यंत्रणेने तर फार कालावधी लागणार नाही, पण दहा दहा वर्ष झाले मोदी सरकार जनगणना करत नाहीये. जनगणना न केल्यामुळं अनेक प्रश्न उद्भवत आहेत. अनेक आरक्षणाचे विषय असतील किंवा वेगवेगळे विषय असतील, त्या विषयांमध्ये मोदी सरकार हे आरक्षण संपवू इच्छित आहे अशा पद्धतीची लोकांमध्ये भावना निर्माण होते. याच विषयावरून दोन वर्ष झाले नगरपालिकेच्या निवडणुका नाही आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका नाहीत, पंचायत समितीच्या निवडणुका नाही आहेत आणि हे सगळं असंवैधानिक आहे. मोदी सरकार जाणीवपूर्वक हे सगळं करत आहे. दोन वर्ष झाले आज निवडणुका नाही आहेत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, आणि स्थानिक स्वराज्य संस्थांवर सरकारी अधिकारी प्रशासक म्हणून काम करतायत आणि त्यांच्या आडून सत्ताधारी आमदार खासदार हे सगळ्या नगरपालिका आणि या स्थानिक प्रशासन स्थानिक ज्या स्वराज्य संस्था आहेत त्या चालवत आहेत आणि त्यामुळं प्रचंड भ्रष्टाचार तिथं पोकळला आहे. आत्ताच एक रस्ता आम्ही बघितला, जवळपास पंचावन्न लाख रुपयाचा तो रस्ता आणि त्या रस्त्यांवर सरळ डबके साचलेत, गटारं साचलेत. नेमका आत्ता झालेला हा रस्ता आणि अत्यंत घाणेरड्या पद्धतीने तो रस्ता झालाय, प्रचंड मोठा भ्रष्टाचार त्यामध्ये झालेला आहे. काल आम्ही भीमज्योतीनगरमध्ये होतो, तिथं जी एक कमान केली ती कमान खरं तर मागच्या कमानी ज्या केलेल्या आहेत त्याच्या तुलनेत जर त्याचा विचार केला तर दोन ते अडीच लाख रुपयात ती कमान इस्टिमेट दीड लाख रुपयात इस्टिमेटनुसार व्हायला पाहिजे. असं असताना त्या कमानीचा सतरा लाख सव्वा सतरा लाख रुपये याचं इस्टिमेट करण्यात आलं. अशा पद्धतीनं जी इस्टिमेटनुसार दीड दोन लाखात होऊ शकते तेच इस्टिमेट सोळा सोळा सतरा सतरा लाख रुपये करण्यात आलं त्या कमानीचं. कोण होता इंजिनियर, कोण, त्याला काही नियम आहेत की कोणत्या विषयाला किती सिमेंट वापरायचं, किती स्टील वापरायचं, कशा पद्धतीनं कॉन्क्रीट करायचं. गरज नसताना चढवून जर साध्या गल्लीमध्ये कॉन्क्रीट करायचं आणि त्याला समृद्धी महामार्गाला लागणारं कॉन्क्रीट आणि त्याचे रेट असे जर लावले तर त्याला कलेक्टर कशी काय मान्यता देतात? मग ही सगळ्यांची मिलीभगत आहे. मग या नगरपालिकेच्या इंजिनियर पासून तर या इस्टिमेटला मान्यता देणारे जे जे आहेत हे सगळेच या भ्रष्टाचारामध्ये सहभागी आहेत आणि हा भ्रष्टाचार जो आहे त्यांना प्रोत्साहन देणारे किंवा संरक्षण देणारे जे सत्ताधारी आहेत ते देखील याला जबाबदार आहेत आणि याला जाब विचारल्याशिवाय जनता राहणार.
भाऊ, या ठिकाणी आपण सहभागी झालेले, काय सांगणार?
आज संविधान जागर यात्रेचा चिखली शहरातील हा तिसरा दिवस. आज मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव असतील, आमचे मागासवर्गीय बांधव असतील, या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात फुलांचा वर्षाव, फटाक्याची आतिषबाजी, तर हे तर होतच होतं. आज त्यांनी राहुल भाऊंची अक्षरशः घोड्यावर मिरवणूक काढली. एवढा प्रचंड मोठा उत्साह या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला वर्ग असेल, युवक वर्ग असेल, मोठे वयोवृद्ध वर्ग मंडळी असेल, हे सुद्धा आले. तसंच आज माळीपुरामध्ये आल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माळीपुरातील सर्व माता भगिनी असेल, आमचे सर्व वयोवृद्ध असतील, यांनी या ठिकाणी येऊन मोठ्या प्रमाणात आता साडे दहा वाजले तरी मोठ्या प्रमाणात माझ्या माता भगिनी या ठिकाणी उभ्या होत्या. चिखली नगरपालिकेच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार सुरू आहे त्यावर या संविधान जागर यात्रेमध्ये अनेक प्रश्न उत विचारले जात आहेत. चिखली नगरपालिकेचा भ्रष्टाचार तर कळस गाठलेली नगरपालिका आज झालेली आहे. ती सत्ताधारी आमदारांच्या आशीर्वादाने ही भ्रष्टाचार हा सुरू आहे चिखली नगरपालिकेत. जे एस्टिमेट दहा लाख रुपयाचा आमच्या प्रिया बोंद्रे नगर अध्यक्ष असताना होतं, त्या रोडचं एस्टिमेट आज तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपयापर्यंत त्या रोडचं एस्टिमेट झालेलं आहे. जे स्वच्छतेचं टेंडर जे होतं नव्वद लाख रुपये महिन्याप्रमाणे आमचा याच्यात काम चालू होतं. आज त्या प्रमाणात काम सुद्धा सुरू नसताना या ठिकाणी दोन कोटी पंच्याऐंशी लक्ष रुपयाला ते टेंडर देण्यात आलेलं आहे व नागरिकांचं आरोग्य देखील धोक्यात आलेलं आहे. आत्ताच एक बातमी आली बर्ड फ्लूची, तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा प्रशासनानं एक मोठं पाऊल उचललं गेलं पाहिजे अशी मी शासनात हे करतो. दोन वर्ष झालं ओबीसीच्या जनगणनेच्या आधारावर ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर चिखली नगर तसंच महाराष्ट्रातील नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, यांचं निवडणुकी लांबवण्यात आलेल्या आहे. हा फक्त आमदार खासदारांना मलिदा लाटायचा आहे, त्या कामातून करोडो रुपयाचे भ्रष्टाचाराचे त्याच्यातून जो मलिदा लाटल्या जायला लागलेला आहे त्यासाठी या निवडणुका लांबवलेल्या आहे. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर निवडणुका या लांबवलेल्या नाही, हा असा माझा स्पष्ट आरोप आहे. व आमदारांचा मनधरणी करून त्यांना खुश ठेवण्यासाठी, कारण आता या तीन चाकी जे असंवैधानिक सरकार आलेलं आहे, या तीन चाकी सरकारमध्ये आमदारांना मंत्रिपद, महामंडळ देता येत नाही, तर नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून, निधींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून त्यांना आर्थिक स्रोत हा निर्माण झाला पाहिजे, यासाठी मोठ्या भ्रष्टाचाराचं हे सरकार आज या महाराष्ट्रात काम करत आहे. धन्यवाद.
राहुल भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं। राहुल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
राहुल भाऊ तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं।
भाऊसाहेब, संविधान जागर यात्रा तिसऱ्या टप्प्यातील चिखली शहरामधला पाचवा दिवस आहे. जनतेला आपलं मनोगत दोन शब्द काय सांगणार भाऊसाहेब?
आज गांधीनगर आणि बाबूलॉज या परिसरापासून इथपर्यंत संविधान जागर यात्रा आज इथं पोहोचली आहे. चिखली शहरातला हा तिसरा टप्पा सुरू झाला आहे, पाचवा दिवस आणि प्रचंड गर्दी आज सगळी होती आणि आज एवढ्या जल्लोषात हा सगळा कार्यक्रम इथं झाला आहे. खरं तर आज लोकशाहीची मशाल घेऊन आम्ही चाललोय. काल एका लग्नामध्ये आम्ही असताना त्या लग्नामध्ये वर आणि वधू यांच्या सोबत तुतारीवाले होते, पण मला हे पाहून आश्चर्य वाटलं किंवा चांगलंही वाटलं की त्या तुतारीच्या सोबतच मशाल पण घेऊन दोन जण चाललेले होते. म्हणजे हातामध्ये तुतारी आणि मशाल अशा पद्धतीनं महाविकास आघाडी जी आहे ती घोडदौड करत लग्नांमध्ये पण पोहोचली आणि लग्नामध्ये देखील लोक अशा पद्धतीचा मेसेज देत आहेत. या देशामधली लोकशाही जी आहे ती संपवण्याचं काम हे सरकार करते. हे सरकार म्हणजे ज्यांनी पक्ष स्थापन केला त्यांचा पक्षही पळवतायत, त्यांची निशाणी पण पळवतायत आणि त्यांचे बाप पण पळवतायत. अशा पद्धतीनं या देशामधला सगळा कारभार चाललाय. लोकशाहीची थट्टा लावली आहे.
शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी पळवली, उद्धव ठाकरे साहेबांचं शिवसेना पळवली, त्यांचे चिन्ह पळवले आणि त्यांना आता या वयामध्ये शरद पवार साहेबांना चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वय असेल त्यांचं, या वयामध्ये आज पवार साहेब गावोगावी फिरतायत, प्रत्येक ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यात जातायत आणि लोकशाही या देशाची वाचली पाहिजे यासाठी ते संघर्ष करतायत, या वयामध्ये करतायत. आज तुतारी नावाचं चिन्ह त्यांना दिलंय, त्यासोबतच उद्धव ठाकरे साहेबांना मशाल हे चिन्ह दिलंय. तर त्यांना असं वाटत असेल की चिन्ह यांचे बदलले तर मतावर त्याचा परिणाम होईल, त्यांचे मतं कमी होतील. पण मी तुम्हाला सांगतो की लोक आता याकडे बघणार नाहीयेत. लोकांचं मत हे लोकशाही वाचवण्यासाठी मत असणार आहे आणि त्यामुळं चिन्ह जरी बदललं असलं तरी लोकांनी कोरून ठेवलंय मनावर की मनुवाद्यांना संपवायचं, मनुवाद्यांना घरी पाठवायचं आणि शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन जे चालतायत त्यांच्यासोबत राहायचं, या देशातली लोकशाही कायम ठेवायची. आमचे मुस्लिम बांधव इथं आहेत. आज मला सांगावं असं वाटतंय, खेदानी आणि वाईट वाटतंय मला सांगताना की इथे या बाबुलाल चौकामध्ये जिथे सभा झाली तिथे एक मिनार <coughs> मुस्लिम वस्तीमध्ये मिनार होणार होता, पण <coughs> काही लोक आडवे आले आणि तो मिनार पण थांबवला.